नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या लाईव्ह सेशनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आपण टी ई टी म्हणजे T E T teacher eligibility test म्हणजे काय तर शिक्षक पात्रता परीक्षा याची बॅच सुरुवात केलेली आहे एक एप्रिलपासून आणि त्या बॅचमध्ये ते जे डेमो लेक्चर्स आहेत, आतापर्यंत अध्यापनशास्त्र, मानसशास्त्र, गणित, इंग्रजी, मराठी, पर्यावरण अशा वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये जे डी एड टी ई टीला फर्स्ट पेपरमध्ये आहेत, त्याच्यामधील आपण आज अध्यापनशास्त्र याचा या विषयाबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार. त्यामध्ये कोणते कोणते पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत जे परीक्षेला विचारले जातात आणि एकदम इझी आहेत सर्व मुलांना म्हणजे विद्यार्थ्यांना. ते एकदम जर तुम्ही एका वेळेस जर वाचला तर तुमच्या लक्षात राहील. त्याच्यावर एक ते दोन प्रश्न असतात म्हणजे असतातच. बघा, तर आज आपण सुरुवात करूया. मला काल आपण मला वाटतं हे चौथं सेशन आहे आपलं. हे पहिल्या सेशनमध्ये शैक्षणिक विचारवंत पाहिलेले आपण, त्याच्यानंतर दुसऱ्या सेशनमध्ये शिक्षण आणि समाज, तिसऱ्यामध्ये व्यवस्थापन आणि आज आपण बघतोय चौथ्या सेशनमध्ये तर काय आहे ते शैक्षणिक संशोधन. याच्यावर एक ते दोन मार्काला प्रश्न विचारले जातात टी ई टी फर्स्ट आणि टी ई टी सेकंडमध्ये. मग त्याच्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. <clears throat> बघा, आमची टी ई टी दोन हजार चोवीस गुरु बॅच ऑनलाईन फास्ट ट्रॅक बॅचला आमच्या सुरुवात झालेली आहे. एक त्याची फीस आहे फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये. <clears throat> त्या जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर आमचा मोबाईल नंबर आहे आणि आमचा ॲड्रेस आहे इन्फिनिटी अकॅडमी, पहिला मजला, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, पुणे. वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शक आमच्याकडे अवेलेबल आहे जे स्वतः टी ई टी क्वालिफाय आहेत ऑलरेडी. तर तुम्ही ही बॅच जॉईन करा आणि तुमची फास्ट ट्रॅक म्हणजे रिव्हिजन बॅच देखील होऊ शकते, जी आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या टी ई टी परीक्षेच्या अगोदर ही बॅच संपेल, म्हणजे तुम्हाला ही रिव्हिजन बॅच देखील म्हणून वापरता येईल. चला बघू की आपण शैक्षणिक संशोधन. आता शैक्षणिक संशोधन म्हणजे काय आणि शैक्षणिक संशोधनावर परीक्षेला काय प्रश्न विचारले जातात आणि हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे याच्याबद्दल आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या टॉपिकवर एक ते दोन प्रश्न सरळ सरळ विचारले जातात. तर आपण आज शैक्षणिक संशोधन म्हणजे काय बघणार आहोत. बघा, <clears throat> शैक्षणिक संशोधनाची संकल्पना म्हणजे काय तर काळानुसार बदल हा मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. बघा, काळानुसार बदल करणे हा आपला मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे काय तर प्राचीन काळ, आधुनिक काळ, प्राचीन काळी किंवा मध्ययुगीन काळापासून बघा, प्राचीन काळी प्राचीन असेल किंवा मध्ययुगीन असेल किंवा आधुनिक काळ, या काळामध्ये मानवाचं जीवन कशा प्रकारचे होते, जसे जसे मानवाने त्याच्यामध्ये बदल केले परिस्थितीनुसार, प्राचीनमध्ये मध्ययुगीन, मध्ययुगीन आधुनिक, अशा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये <clears throat> काळामध्ये माणसाने आपल्यामध्ये बदल केलेत. म्हणूनच काळानुसार बदल हा मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे. या बदलाच्या मुळाशी संशोधन असते. म्हणजे यांचं जे हे बदल का झाले, कशामुळे झाले, ह्याचे संशोधन असते. समस्येचे म्हणजे काय, या समस्याचे निराकरण करणे, सद्यस्थितीत बदल करणे, नवीन ज्ञानाचा शोध घेणे हे संशोधनाचे मुख्य कार्य आहे. संशोधनाचे मुख्य काय कार्य काय आहे तर त्याच्यामध्ये बदल घडवून आणणे, त्याचे निराकरण करणे आणि नवीन ज्ञानाचा शोध लावणे. नवीन ज्ञान अजून काय आहे, ज्ञानाचा शोध लावणे, हे सर्व गोष्टी कशामध्ये आहेत तर संशोधनाचे मध्ये आहेत, म्हणजे संशोधनाचे मुख्य कार्य आहेत. मग संशोधन म्हणजे काय बघा, बल्बचा शोध लागलेला आहे, संशोधनच आहे. ओके, दुर्बीनचा शोध लागलेला आहे, या वेगवेगळ्या प्रकारचे शोध लागलेले आहेत, काळानुसार ते बदलत गेलेले आहेत. आता संशोधनाचा अर्थ काय आहे तर संशोधनाचा अर्थ म्हणजे काय तर माहिती मिळवणे, एखाद्या एखाद्या पॉईंट्स बद्दल किंवा एखाद्या ज्याच्यावर आपण संशोधन करणार आहे त्याची माहिती मिळवणे, त्याचा शोध घेणे, त्याची पडताळणी करणे, तपासणी करणे, चिकित्सा करणे, तथ्य शोधणे आणि त्या समस्येवर उपाय शोधणे, हे सर्व प्रकारचे संशोधनाचे अर्थ आहेत. म्हणजे एखाद्यावर जर आपला संशोधन करायचं असेल तर ह्या गोष्टी आल्या पाहिजे. तर काय त्याची माहिती मिळवावी लागेल अगोदर आपल्या कशावर संशोधन करायचे आहे ते, त्याच्यानंतर त्याचा शोध घ्यावा लागेल, शोध घेतल्यानंतर त्याची पडताळणी करावं लागेल, त्याची तपासणी करावं लागेल, त्याच्यावर चिकित्सा करावं लागेल, तथ्य मांडावं लागतील आणि त्या समस्यावर काही उपाय शोधावे लागतील. म्हणजे हे काय समस्याचे संशोधनाचे अर्थ आहे ते. त्याच्या पुढे काय तर संशोधन कोणत्या विषयातील नवीन तथ्य अथवा तत्वे शोधण्यासाठी आणि अगोदरचे तथ्य अथवा तथ्य पडताळणीसाठी चिकित्सक व पद्धतशीर अभ्यास केला जातो. संशोधनामध्ये काय केलं जातं, एक नव्या नवीन विषयाचे काय तथ्य किंवा तत्वे शोधण्यासाठी ते खूप महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर अशा अभ्यासात मिळाल्या फलितांचे, म्हणजे याच्या ह्या अभ्यासामधून मिळाले जे आपला रिझल्ट आहे याचा त्याच्यावर चर्चा केली जाते. याचाच अर्थ अस्तित्वात असलेल्या परंतु माहीत नसलेल्या बाबी पुराव्यासह सर्वांसमोर आणणे म्हणजे संशोधन. म्हणजे काही गोष्टी आपल्याला अस्तित्वात देखील असू शकतात किंवा त्या काही गोष्टी आपल्याला माहीत देखील नसतात, पण त्या सर्व गोष्टी पुराव्यासहित समोर आणणे म्हणजे काय तर संशोधन होय. संशोधन समजलं. मग नेक्स्ट आहे संशोधन या संज्ञेला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, रिसर्च. रिसर्च म्हणजे संशोधन.
रिसर्च ही संज्ञा ओके केरिचेअर या फ्रेंच शब्दावरून आली आहे. या शब्दाचा अर्थ शोध घेणे असा होतो. सर्च म्हणजे शोध घेणे, री म्हणजे पुन्हा या अर्थाचा उपसर्ग लावून रिसर्च म्हणजे पुन्हा पुन्हा शोध घेणे. पुन्हा पुन्हा शोध घेणे म्हणजेच काय, तर त्याला संशोधन असे म्हणतात. समजलं संशोधनाची व्याख्या? तर एखादी समस्या सोडवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीने विचार शास्त्रीय पद्धतीने विचार वापर करून समस्या निराकरण करणे म्हणजे संशोधन होय. कशा पद्धती पाहिजे? शास्त्रीय. संशोधन म्हणजे तथ्य तत्वे शोधण्यासाठी करण्यात येणारी चिकित्सा, परीक्षण, सतत पद्धतशीरपणे केलेला अभ्यास म्हणजे काय, तर संशोधन. संशोधन समस्या सोडवण्यासाठी सुनियोजित केलेले एक प्रयत्न म्हणजे काय, तर संशोधन. संशोधन म्हणजे काय? सुनियोजित केला प्लॅन म्हणजे काय, तर ते केलेले प्रयत्न म्हणजे संशोधन होय. अशा प्रकारे संशोधन म्हणजे काय तुम्हाला समजलं आहे. आता संशोधनाचा अर्थ काय, तर शैक्षणिक संशोधनाचा अर्थ काय, तर बघा, शैक्षणिक क्षेत्रातील संकल्पना, अभ्यास विषय, नवोपक्रम याची अचूक व परिपूर्ण माहिती असेल तर विद्यार्थी देखील ज्ञान समृद्धी होतील. म्हणजे बघा, शिक्षण क्षेत्रामध्ये जर त्याची संकल्पना, अभ्यासाचा विषय, नवोपक्रम म्हणजे सर्जनशीलता याची अचूक व परिपूर्ण माहिती असेल तर विद्यार्थ्यांना देखील त्याचं काय होतं, ज्ञान सुद्धा माहित होतं. <clears throat> ही ज्ञान समृद्धता आणण्यासाठी शिक्षण क्षेत्रात असलेली मुख्य प्रक्रिया म्हणजे अध्ययन आणि अध्यापन होय. अध्ययन आणि अध्यापन हे खूप महत्वाचा पॉईंट आहे, कारण अध्ययन आणि अध्यापन अध्ययन आणि अध्यापन हे शिक्षण क्षेत्रातील सर्वात महत्वाचे दोन पैलू आहेत. तर काय तर अध्ययन आणि अध्यापन हे घटक काय सांगतात बघा, विद्यार्थी आणि शिक्षक होय. अध्ययन अध्यापन होय या प्रक्रियेतील मुख्य घटक काय आहेत? विद्यार्थी आणि शिक्षक. अध्ययन करणारे कोण असतात? विद्यार्थी आणि अध्यापन. अध्ययन आणि अध्यापन करणारे विद्यार्थी आणि शिक्षक असतात. शिकणे आणि शिकवणे, लक्षात. यामुळे शैक्षणिक समस्याचे निराकरण होऊन शिक्षण प्रक्रियेची गुणवत्ता वाढीस लागते. याचाच अर्थ शिक्षण प्रक्रियेतील विविध समस्या सोडवण्यासाठी व शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी केलेले जाणारे संशोधन म्हणजे शैक्षणिक संशोधन होय. हे थोडक्यात शैक्षणिक संशोधनाचा हा अर्थ आहे, हा तुम्ही समजून घ्या, परीक्षेला खूप महत्वाचा आहे. आता क्षेत्र कोणते आहेत? शैक्षणिक संशोधनाचे क्षेत्र खालीलपैकी कोणते असा प्रश्न विचारला जातो. तर बघा, एक आहे शैक्षणिक तत्वज्ञान, दुसरा आहे शैक्षणिक मानसशास्त्र, तिसरा आहे शालेय प्रशासन, चौथा आहे शिक्षणाचा इतिहास आणि पाचवा आहे वंचितांचे शिक्षण. अशा प्रकारचे पाच हे शैक्षणिक संशोधनाचे क्षेत्र होय. लक्षामध्ये.
त्याच्यानंतर सहा शैक्षणिक तंत्रज्ञान, सात शिक्षक शिक्षण, आठ औपचारिक शिक्षण, नऊ अभ्यासक्रम विकसन, दहा शैक्षणिक समाजशास्त्र, अकरा शैक्षणिक मूल्यमापन, बारा शालेय व्यवस्थापन, तेरा शिक्षणाचे अर्थशास्त्र, चौदा व्यावसायिक शिक्षण, पंधरा सामाजिक शास्त्र, सोळा अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि सतरा आहेत तुलनात्मक शिक्षण. असे वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे अर्थ आहेत. आता शैक्षणिक संशोधनाची गरज काय आहे आपल्याला, त्याचे कार्य बघितले, अर्थ, त्याची आता गरज काय आहे, तर बघा अध्ययन आणि अध्यापन प्रक्रियेत आणि मूल्यमापन विश्वसनीयता वाढवणे म्हणजे शैक्षणिक संशोधन होय. अध्ययन आणि अध्यापन प्रक्रियेमध्ये काय वाढवणे, तर त्याची विश्वसनीयता वाढवणे म्हणजे काय, तर शैक्षणिक संशोधन होय. शैक्षणिक संशोधन हे खालील कारणासाठी गरजेचं आहे. आता ते पुढीलपैकी कारण कोणते कोणते ते आपल्याला पाहिजे आहेत. बघा ती कारण कोणते आहेत. आता बघा वैशिष्ट्ये, शैक्षणिक समस्या सोडवणे. आता शैक्षणिक समस्या कशा प्रकारे सोडवायला पाहिजे? बघा, शिक्षण प्रक्रियेत मुख्य घटक म्हणजे शिक्षक व विद्यार्थी, बरोबर आहे. शिक्षण प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचे दोन घटक असतात, एक शिक्षक आणि दुसरा आहे विद्यार्थी. त्यांना भेडसावणाऱ्या समस्या म्हणजे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना दोघाही भेडसवणाऱ्या समस्या कोणत्या आहेत, त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे एकंदरीत शिक्षण प्रक्रिया गतिमान करण्यासाठी शैक्षणिक संशोधन उपयोगी पडते. म्हणजे बघा आपली जी शिक्षण प्रक्रिया आहे ती गतिमान करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं साधन कोणतं आहे, तर ते शैक्षणिक संशोधन होय. आता त्यात शास्त्रीय दृष्टिकोन का महत्त्वाचा आहे? बघा शैक्षणिक संशोधन करत असताना शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. आता शास्त्रीय पद्धतीचा वापर करून काय करायचे आपल्याला, बघा शैक्षणिक संशोधन पद्धतशीर व सूत्रबद्धता पूर्ण केले जाते, पूर्वज्ञानावर आधारित असते. आता बघू पूर्वज्ञानावर कसं आधारित असतं शैक्षणिक संशोधन. शैक्षणिक संशोधन हाती घेताना उपलब्ध माहिती व ज्ञानाचा वापर केला जातो, बरोबर आहे. कारण जे आपल्याला उपलब्ध माहिती आहे, जे आपल्याला अवगत ज्ञान आहे ते आपल्याला काय करत असतो व त्याचा वापर केला जातो. संशोधनाची प्रक्रिया ही उपलब्ध माहितीच्या आधारे पूर्वज्ञानाचा वापर करूनच केला जातो. म्हणजे आपल्याला त्याच्या अगोदर पूर्व थोडं बहुत तरी नॉलेज पाहिजे, त्याच्यानुसार आपण काय करू शकतो, त्याची वापर करू शकतो. त्याच्यानंतर बघा पुढे शैक्षणिक संशोधन हेतुपूर्ण असते, बरोबर आहे. शैक्षणिक संशोधन कसं असते, हेतुपूर्ण असते. आता शैक्षणिक संशोधन करत असताना कोणता ना कोणता मुख्य हेतू ठेवून केले जाते, बरोबर आहे. कोणतेही संशोधन असो, शैक्षणिक असो या कोणतेही संशोधन संशोधन असो, त्याच्यासाठी काहीतरी रिजन असतं, काहीतरी महत्त्व असतं, काहीतरी उद्देश असतो, आपण ते पुढे ठेवूनच करत असतो, बरोबर आहे. हेतू साध्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. जे शैक्षणिक संशोधनाचा जो हेतू आहे ते जर आपल्याला साध्य करायचं असेल तर त्याला देखील शास्त्रीय कारण आहे, ते बघू आपण त्याचं कारण काय. वस्तुनिष्ठ व अचूक कसं असलं पाहिजे, वस्तुनिष्ठ व अचूक. आता वस्तुनिष्ठ आणि अचूक बघा काय, संशोधक वस्तुनिष्ठपणे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे. संशोधक काय करत असतो, जो वस्तुनिष्ठपणे ज्या समस्या आहेत त्याच्यात त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, ते आपण वस्तुनिष्ठपणे.
त्याच्यानंतर संशोधना संशोधनामध्ये प्राप्त माहिती वस्तुनिष्ठ आणि अचूक असते. बरोबर आहे. संशोधनामध्ये जी मिळालेली माहिती कशी असते? वस्तुनिष्ठ आणि अचूक असते. संशोधकाने योजलेले उपचार आणि उपक्रम यांचेही संचलनाय वस्तुनिष्ठपणे केलेले तर प्राप्त निष्कर्ष अचूक मिळतात. पूर्वग्रह, वैयक्तिक फायदा अशी व्यक्तिनिष्ठता संशोधनात येत नाही. आहे का? व्यक्तिगत फायदा होतो का? नाही. लक्षामध्ये. वरील मुद्द्याशिवाय तार्किक विवेचन, पूर्वानुमान हे देखील शैक्षणिक संशोधनाचे वैशिष्ट्य. कोणते कोणते? तार्किक विवेचन केलं आणि पूर्वानुमान हे देखील काय आहेत? शैक्षणिक संशोधनाचे वैशिष्ट्य आहेत. अशा प्रकारे आपल्याला शैक्षणिक संशोधनाचे काय बघितले आपण? हेतू बघितले आहेत. आता त्याच्या पुढे बघा की संशोधनाची समस्या. आता संशोधन करत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येत असतात. त्या समस्याचे निराकरण कसं करायला पाहिजे, समस्याचं उत्तर कसं काढलं पाहिजे, बघूया आपण. शिक्षण क्षेत्रातील शिक्षक व संबंधित अनेक व्यक्तींना भेडसावणारी बदल किंवा नवीन ज्ञान निर्माण करणारी सद्नातिक प्रत्यक्ष क्षेत्रातील अडचण म्हणजे शैक्षणिक समस्या होय. काय शिक्षण क्षेत्रामुळे ज्या ज्या भेडसावतात गोष्टी त्याच्यामध्ये काही बदल असतात किंवा नवीन काहीतरी येत असतं, त्या गोष्टीचं काय करणे, त्या समस्या निर्माण होतात, त्याला शैक्षणिक समस्या असे म्हणतात. आता संशोधनाचं शीर्षक काय असलं पाहिजे? संशोधन समस्याची स्पष्ट अर्थपूर्ण नेमक्या शब्दात केलेली मांडणी म्हणजे संशोधनाचे शीर्षक होय. आता संशोधनाचे शीर्षक कसं असलं पाहिजे? स्पष्ट असलं पाहिजे, त्याला अर्थ असला पाहिजे आणि नेमक्या स्वरूपात तो असला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, या उदाहरणार्थ इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा आरोग्यविषयक सवयीचा अभ्यास करा. एखादे उदाहरण दिले ते आरोग्यविषयक संशोधनातील चले काय आहेत? आता बघा, संशोधनाचा अभ्यास निष्कर्षावर परिणाम बदल करू शकणाऱ्या कोणत्याही बाबी म्हणजे चले होय. चले म्हणजे काय, तर संशोधन करत असताना त्याच्या निष्कर्षावर परिणाम काय होतो, बदल करू शकणाऱ्या काय बदल होऊ शकतो का, कोणत्याही बाबी म्हणजे यांच्या याच्यापैकी कोणतीही एखादी बाब असेल तर त्याला चले असे म्हणतात. त्याच्यानंतर शैक्षणिक संशोधनात परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर व्यक्ती किंवा वस्तूंचे गुणधर्म, गुणवत्ता, वैशिष्ट्ये यांचे मापन करण्यासाठी संज्ञेचा उपयोग होतो. संशोधन समस्या विधानातील मापनक्षम बाब म्हणजे ज्या गोष्टीच्या मापन करता येते त्याला संशोधनातील चले असे म्हणतात. उदाहरणार्थ आरोग्यविषयक सवयी, परीक्षेतील गुण, संगणकाधिष्ठित कार्यक्रम, लेखन कौशल्य इत्यादी काय आहेत तर हे चले आहेत. लक्षामध्ये. त्याच्यानंतर संशोधनाचे उद्दिष्टे, गृहीतके आणि परिकल्पना आपल्याला देखील बघायचे आहेत. आता उद्दिष्ट काय असले पाहिजे संशोधनाचं? तर महत्वाचं उद्दिष्ट काय, तर संशोधन समस्येच्या अभ्यासासाठी घेण्यात आलेल्या समस्ये संदर्भातील उपप्रश्नाची विविध विधानरूपी मांडणी, म्हणजेच जो आपण संशोधन घेतले आहे करायला त्याच्यामधल्या उपप्रश्नाच्या विधानरूपाची मांडणी आलेली आपल्याला पाहिजे. त्या उदाहरणामध्ये इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्याचा आरोग्यविषयक सवयीचा अभ्यास आपण आता बघितला आहे. आता गृहीतक काय आहे संशोधनाचे? पूर्वानुभवावर आधारित परिस्थितीचा विषयी गृहीत धरलेले मत व्यक्त करणारे विधान म्हणजे गृहीतक हो.
विद्यार्थ्यांना योग्य आरोग्यविषयक माहितीची पुरेशी समज नाही. आता काही विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक माहिती नसते, त्याची माहिती देणे किंवा गृहीत समजून घेणे खूप महत्त्वाचं असतं. आता जी परिकल्पना काय आहे संशोधनाची, परिकल्पना म्हणजे संशोधन समस्येचे संभाव्य उत्तर होय. परिकल्पना म्हणजे काय, तर त्याचे उत्तर, संभाव्य उत्तर म्हणजेच काय, परिकल्पना. उदाहरणार्थ इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी आरोग्यविषयक सवयीविषयी मार्गदर्शन केल्यास त्यांच्या आरोग्याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. एखाद्या विद्यार्थ्याच्या आरोग्याच्या जर आपण काळजी घेतली तर त्याच्या आरोग्यामध्ये बदल होतो किंवा ते आरोग्य सुधारतं, ते काय त्याची परिकल्पना, त्याची उत्तर असू शकते. बघा पुढे जातो का पुढे. आता जनसंख्या, संशोधनाची जनसंख्या काय, संशोधनाने ज्यातून प्रतिसादकांचा गट निवडला आहे, कशातून, ज्यातून प्रतिसादकांचा गट निवडला आहे अशा प्रतिसादकाची एकूण संख्या म्हणजे जनसंख्या होय. लक्षात, न्यायदर्शावरून प्राप्त निष्कर्ष जनसंख्येला लागू पडतात. उदाहरणार्थ इयत्ता अकरावीतील सर्व विद्यार्थी. आता संशोधनातील नमुना व न्यायदर्श काय, जनसंख्येची सर्व वैशिष्ट्ये समाविष्ट असलेल्या व संशोधन अभ्यासासाठी निवडलेल्या प्रतिनिधिक स्वरूपातील गट म्हणजे संशोधनातील नमुना आणि न्यायदर्श होय. तर उदाहरणामध्ये समजून घ्या, संशोधनासाठी एखाद्या शाळेतील निवडलेल्या विद्यार्थ्याचा गट असा गट असतो. उदाहरणामध्ये जनसंख्या आणि न्यायदर्श बघा, हा एखादी गट आहे, त्याच्यामधला हा एक एक व्यक्ती असतो, जो असेल तो काय असतो, न्यायदर्श असतो. हा टोटल काय झाले, हा जनसंख्या झाली. हा लक्षामध्ये. त्याच्या माहिती संकलनाची साधने कोणती असली पाहिजेत बघा. संशोधन समस्यांचे अभ्यासासाठी प्रतिसादाकडून ज्या साधनामार्फत माहिती गोळा केली जाते त्यांना संशोधनात माहिती संकलनाची साधने असे म्हणतात. म्हणजे बघा, संशोधनामध्ये ज्या आपण साधनाचा वापर केला जातो त्याला त्याची साधने म्हणतात. तो सरळ आहे. म्हणजे उदाहरणामध्ये प्रश्नावली असेल, मानसशास्त्रीय कसोटी असतील, संपादनूक चाचणी असेल, मुलाखत असेल, पदनिशी श्रेणी असेल, हे सर्व काय आहेत तर माहिती संकलनाची साधने आहेत. लक्षात. आता माहितीचे विश्लेषण काय असतं बघा. संशोधन साधनाचा वापर करून संकलित केलेल्या माहितीवर उद्दिष्टाप्रमाणे प्रक्रिया करून निष्कर्ष प्राप्त जाणे म्हणजे विश्लेषण. म्हणजे एखाद्या गोष्टीचं जे आपण संशोधनासाठी घेतलेलं आहे, लक्षात, त्याच्यामधले जे उद्दिष्टे आहेत ते माहिती करून घेणे म्हणजे काय, त्याचे विश्लेषण करायचे, स्पष्टीकरण देणे म्हणजे काय तर विश्लेषण. त्याच्या पुढे बघा, शैक्षणिक संशोधनाचे काही प्रकार आहेत. कोणते कोणते प्रकार आहेत शैक्षणिक संशोधनाचे? एक आहे मूलभूत संशोधन, दुसरा आहे उपयोजित संशोधन संशोधन तिसरा आहे कृती संशोधन. आता बघू की पुढे हे तिन्ही पण. चला पहिला बघू मूलभूत संशोधन. आता मूलभूत संशोधन म्हणजे काय, तर मूलभूत संशोधनाद्वारे त्या त्या क्षेत्रामध्ये मूलभूत नियम सिद्धांत निर्माण होतात. समस्याच्या मुळाशी जाऊन सर्वसमावेशक असा शोध घेणे म्हणजे मूलभूत संशोधन. मूलभूत म्हणजे काय, तर त्या एखाद्या संशोधनाच्या पायापर्यंत किंवा मुळापर्यंत जाणे, खोलवर जाऊन त्याचं संशोधन केलं जातं, त्याचं काय मूलभूत संशोधन म्हणजे काय, तर नैसर्गिक सामाजिक घटकामधील ज्ञान मिळवणे, त्याचे स्पष्टीकरण करणे आणि त्याबाबत पूर्वानुमान अंदाज करणे यास मूलभूत संशोधन म्हणतात. एखादे उदाहरण घ्या, नैसर्गिक किंवा सामाजिक कोणताही घटक घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला एखादी गोष्टीचं ज्ञान मिळवलं पाहिजे, त्याचं स्पष्टीकरण करायला आलं पाहिजे आणि त्याचा पूर्वाना पूर्वानुमान अंदाज देखील करणे आपल्याला गरजेचं आहे, तरच त्याला काय म्हणू शकतो आपण, मूलभूत संशोधन म्हणू शकतो. ज्ञानप्राप्ती किंवा ज्ञान निर्मिती हे मूलभूत संशोधनाचे उद्दिष्ट आहेत. मूलभूत संशोधनाचे दोन उद्दिष्ट असतात, एक आहे ज्ञानप्राप्ती, दुसरा आहे ज्ञान निर्मिती, दोन्हीपैकी एक. ओके, उदाहरणार्थ ई एल थॉर्नडाईक यांचे अध्ययनाचे नियम. आता काय आहे थॉर्नडाईकचा नियम तुम्हाला माहित आहे, तयारीचा नियम आहे, पुनरावृत्तीचा नियम आहे, परिणामाचा नियम आहे, सगळे हे मानसशास्त्रामधले आहे. थॉर्नडाईकच्या काही उपपत्ती आहे त्याच्यामधला हा भाग आहे. आता बघा उपाय उपयोजित संशोधन म्हणजे काय. व्यवहारात उपयुक्तता हा या संशोधनाचा मुख्य हेतू आहे. ज्ञानासाठी ज्ञानावर भर नसतो तर समस्या सोडवण्यावर भर असतो. उपाययोजना करायला पाहिजे. एखाद्या गोष्टीच्या उपाययोजना करतो आपण, एखादे संशोधन आपण घेतलेलं आहे, त्या संशोधनामध्ये आपण ज्ञानासाठी ज्ञान न करता त्या समस्येवर आपण काय करतो, उपाय करायला पाहिजे, तर त्या ज्ञानावर काय पडते, आपल्या भर पडत असते. मूलभूत संशोधनामधून प्राप्त निष्कर्ष, नियम, तत्वे, सिद्धांत, उपपत्ती याचा वापर करताना येणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी केलेले जाणारे संशोधन म्हणजे उपयोजित संशोधन. उपयोजित संशोधन काय असलं पाहिजे, त्याच्यामध्ये निष्कर्ष असले पाहिजे, त्याचे काही नियम असले पाहिजे, त्याचे काही तत्व असले पाहिजे, त्याचे काही उपपत्ती असले पाहिजे, त्याचे काही सिद्धांत असले पाहिजेत. म्हणजेच काय तर उपयोजित संशोधन होय. उदाहरणार्थ जीन पियाजे यांच्या उपपत्तीनुसार निम्न प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना समवयस्काच्या सोबत आंतरक्रियेवरून शिकण्यास प्रेरित करणे. जीन पियाजेचा एक उपपत्ती आहे, त्याच्यामधला तो एक उदाहरण आपल्याला देण्यात आलेलं आहे. कशासाठी, तर उपयोजित संशोधनासाठी. लक्षात. आता कृती संशोधन, कृती म्हणजे एखादी कार्य. तर कृती संशोधन हा उपायोजित संशोधन एक प्रकार आहे. आपले निर्णय, उपक्रम यांच्या बाबतीत मार्गदर्शन मिळवावे, त्यातून सुधारणा व्हाव्यात व त्यांचे योग्य पद्धतीने उपार्जन व्हावे म्हणून आपल्या समस्यांचे वैज्ञानिक पद्धतीने स्वतःच्या कृतीयुक्त अभ्यास करण्याचा प्रयत्न कसला पाहिजे, तो प्रयत्न परंतु वैज्ञानिक पाहिजे आणि स्वतःच्या कृतीमधून पाहिजे, तरच त्याला आपण काय म्हणतो, कृती संशोधन स्वतः केलेलं पाहिजे आणि वैज्ञानिक असायला पाहिजे. आता उदाहरणा उदाहरणामध्ये वर्ग समीकरण सोडवताना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी. आता विद्यार्थी एखादी वर्ग समीकरण सोडवत आहे आणि त्याला जे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याचा उपाययोजना कशा केल्या पाहिजे ते समजावून सांगणे म्हणजेच काय तर कृती करणे, बरोबर आहे. शिक्षकांनी दैनंदिन जीवनात अध्ययन अध्यापन प्रक्रिया संबंधित येणाऱ्या समस्या स्वतः सोडवण्यासाठी केलेले शास्त्रीय प्रयत्न म्हणजे शिक्षकांनी आपल्या अध्ययन आणि अध्यापन करत असताना जे केलेले प्रयत्न आहेत ते चांगल्या प्रकारचे, त्याला काय म्हणतात, ती पण स्वतः सोडवलेले प्रयत्न असतील तर त्याला आपण शास्त्रीय प्रयत्न म्हणतो आणि ते शास्त्रीय प्रयत्न म्हणजेच काय तर कृती संशोधन होय. हा लक्षामध्ये.
बघा आता शैक्षणिक संशोधनाच्या प्रकारातील फरक काय काय. आता बघा मूलभूत संशोधन बघितलं आपण, उपयोजित संशोधन बघितलं आहे आणि कृती संशोधन, हे तिन्ही बी एकत्र बघा. या तिन्ही मधला फरक बघा आणि समजून घ्या. परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे आणि विचारला जातो. काय आहे बघा, तर मूलभूत संशोधन म्हणजे काय, शिक्षणाची तत्वे, नियम, सिद्धांत किंवा उपपत्ती यांच्याशी संबंधित असतो. कशासाठी? तत्वे, नियम आणि सिद्धांत हे कसे आहेत? मूलभूत संशोधन. आता उपयोजित संशोधन म्हणजे काय, शिक्षणाच्या व्यावहारिक भागाशी, कसा भाग असला पाहिजे, व्यावहारिक भागाशी त्याचा संबंध असतो. आणि कृती म्हणजे काय, तर त्याच्या दैनंदिन समस्या, बरोबर आहे. कृती ह्या दैनंदिन असते आणि उपयोजित कसं असतं, व्यावहारिक असतं. आणि हे तर तुम्हाला तत्वे माहिती आहे मूलभूत संशोधनाचे. त्याच्यानंतर उपयुक्तता व उपायोजन यांचा विचार नसतो. कशाचा विचार नसतो? उपयुक्तता व उपाययोजना. तर उपाययोजनाचा विस्तृत पाया असणारी माहिती शोधण्याकडे कल असतो. म्हणजे त्याची जी उपायोजनाची जी माहिती आहे त्याचा शोधण्याचा कल कशामध्ये असतो, तो मूलभूत संशोधनामध्ये. आता उपयोजित संशोधन म्हणजे काय, तर प्रत्यक्ष सामाजिक जीवनातील काम कसे व का शोधण्याकडे कल असतो. प्रत्यक्ष समाजामध्ये राहत असताना आपला जो काम आहे कसे व का याच्याकडे त्याचा शोध असतो. आणि कृतीमध्ये काय, तर स्वतःचा विकास, दैनंदिन परिस्थितीचे मूल्यमापन व तिच्यात सुधारणा करण्याकडे त्याचा कल असतो. स्वतःचा विकास कशाला करायला कसा करायला पाहिजे, दैनंदिन परिस्थितीचे मूल्यमापन कशा प्रकारे करायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी कशामध्ये असतात, कृती संशोधनामध्ये असतात. त्याच्यानंतर बघा ज्ञानप्राप्ती किंवा ज्ञान निर्मिती हे उद्दिष्ट असतात. आता सांगितलं तुम्हाला की ज्ञानप्राप्ती आणि ज्ञान निर्मिती काय आहे दोन, तर मूलभूत संशोधनाचे दोन काय घटक आहेत, उद्दिष्ट आहेत. पण उपायोजनामध्ये काय, तर ज्ञानाचा उपयोग कसे करणे प्राथमिक ध्येय आहे. ज्ञानाचा उपयोग तुम्ही कशा प्रकारे करताल हे प्राथमिक ध्येय कशाचं असतं, उपयोजित संशोधनामध्ये. आता कृती संशोधनामध्ये काय असतं, तर ज्ञानावर भर देणे. लक्षात. त्याच्यानंतर बघा व्यवहारावर अप्रत्यक्ष प्रभाव असतो. कशामध्ये? मूलभूत संशोधनामध्ये. इथं व्यवहारावर प्रभाव असतो, इथं तात्काळ प्रत्यक्ष परिणाम मिळतो. लगेच एखादी कृती केली त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच भेटत असतो, म्हणजे काय तात्काळ भेटत असतो. निष्कर्ष विश्वव्यापी असतात. निष्कर्ष कसे असतात तिचे? विश्वव्यापी असतात. विश्वव्यापक निष्कर्ष जनसंख्येला लागू असतात. ह्याच्यातले कसे कोणाला लागू आहेत? जनसंख्येला. आणि ह्याच्यामध्ये बघा निष्कर्ष संबंधित ज्ञात दर्शापुरते मर्यादित असतात, ज्ञात दर्शापुरते ते मर्यादित असतात. अशा प्रकारे या तीन गोष्टी कोणत्या, तर शैक्षणिक संशोधनाच्या प्रकारातील फरक आहे. मूलभूत संशोधन म्हणजे काय, उपाधी संशोधन म्हणजे काय आणि कृती संशोधन याच्यावर प्रश्न विचारलेला आहे किंवा विचारला. लक्षामध्ये. अशा प्रकारे आपण आज पाहिलेलं आहे. ओके, शैक्षणिक उपाययोजना कशा प्रकारे असतात, आणि आजच्या सेशनमध्ये म्हणजे कंटिन्यू आपले चार सेशन झालेले आहेत आणि आमची आता बॅचला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तरी आमची फास्टट्रॅक बॅच तुम्ही जॉईन करू शकता, त्याला रिव्हिजन तुम्ही करू शकता चांगल्या प्रकारे आणि सर्व प्रकारचे सखोल ज्ञान तुम्हाला या बॅचमधून भेटेल. त्याच्यासाठी येणाऱ्या टी ई टीमध्ये तुम्ही ला जास्तीत जास्त मार्क कशा प्रकारे तुम्हाला पडले पाहिजे आणि तुम्ही ह्या आमच्या फास्टट्रॅक बॅचमध्ये चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन तुम्हाला भेटेल आणि तुमचं त्याचं रूपांतर तुम्हाला मार्कमध्ये करता येईल. त्याच्यामुळे ही आमची आता चालू असलेली बॅचला तुम्ही जॉईन व्हा. त्याची फक्त फीस आहे एक हजार नऊशे नव्याण्णव लक्षामध्ये. त्याच्यानुसार आमचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला टी ई टी संदर्भात म्हणजे शिक्षक भरती संदर्भात सर्व अपडेट माहिती, नोटीस वगैरे सर्व ह्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ह्या आमच्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला सर्व प्रकारची माहिती भेटेल. त्याच्यानंतर आमचं यूट्यूब चॅनल देखील आहे बघा, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी. टी ई टीच्या संदर्भात सर्व जे लेक्चर्स असतील फ्री ते तुम्हाला ह्याच्यावर पाहता येतील. अशा प्रकारे आज आपण अध्यापन शास्त्रात ह्या चौथा पॉईंटला आपण आज लक्ष केलं आहे किंवा त्याचा अभ्यास केलेला आहे. याच्या चार पॉईंटवर चार प्रश्न येतात, त्याच्यामुळे तुम्ही याचं रिव्हिजन करा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.